सर, सर्वपक्षीय बैठक.
आज आरक्षणाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी जी बैठक आयोजित केली होती, सर्वपक्षीय बैठक, त्यामध्ये न जाण्याचा निर्णय यासाठीच घेतला गेला की सार्वभौम सभागृह आहे महाराष्ट्राचं, ते विधानसभा सुरू आहे, सेशन सुरू आहे आणि अशा वेळेस कुठलीही चर्चा त्यामध्ये होण्याची अपेक्षा होती. परंतु यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी एका बाजूला चर्चा केली, उपमुख्यमंत्री नागपूरकर यांनी दुसऱ्या बाजूंबरोबर चर्चा केली, दोघांच्याही बरोबर चर्चा करून त्यांनी त्यांना काय कळवलं, काय आश्वासन केलं, हे दोन्ही आंदोलन त्यानंतर स्थगित झाले. नंतर त्यांनी सरकार म्हणून या दोघांनी, मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केली, त्याच्या संदर्भात विरोधी पक्षनेता म्हणून आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं नाही, आमच्याबरोबर कुठलीही चर्चा केली नाही. आजच्या बैठकीमध्ये सुद्धा या बैठकीच्या संदर्भात जे अजेंड्यावर विषय की एक प्रमुख नेत्यांच्या बरोबर विरोधी पक्षाच्या किंवा विरोधी पक्ष म्हणून पक्षनेता म्हणून ती चर्चा होणे अपेक्षित होते. आता आम्हाला या संदर्भात काहीच माहित नाही, नेमकी सरकारची भूमिका अजून कळलेली नाही, सरकारने काय त्यांच्या त्यांच्याबरोबर बोलणी केली, काय त्यांना आश्वासित केलं ह्याची माहिती नाही. दुसऱ्या बाजूला आज दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री बोलले, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा हा एक संवेदनशील आणि ज्वलंत प्रश्न झालेला आहे. एकमेकाचे वैरी झाल्यागत काही ठिकाणी ती परिस्थिती उद्भवली आहे. अशा स्थितीमध्ये सरकारने दोघांनाही काय आरोप, काय कळवलं किंवा चर्चा केली याची ह्या संदर्भातली भूमिका जर सभागृहामध्ये चर्चेला आणली असती आणि दोघांनाही दोन्ही समाजाला न्याय देण्याची त्यांची काय भूमिका होती आणि त्यांनी आंदोलनाच्या वेळेस ज्या बैठका घेतल्यात त्या बैठकामध्ये दोघांनी बैठका घेतल्यात, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री गृह, तर त्या बैठकीच्या संदर्भात जरी चर्चा झाली असती तरी तिकडे एवढ्या मोठ्या सगळे महाराष्ट्रातून लोकांना बोलवलं, सर्वपक्षीय म्हणून सांगितलं, परंतु विरोधी पक्षांना मात्र विश्वासात न घेता किमान ह्या बैठकीची आगाऊ सूचना तरी ती तरी द्यायला पाहिजे की उद्या ही बैठक आहे, काही एक प्रमुख राज्यातील प्रमुख नेत्यांना वेगळे अर्धा लोकांना घेऊन बसून चर्चा करण्याची अपेक्षा होती, असं कुठेही काही केलं नाही आणि अचानक हे बैठकीची माहिती आम्हाला दिली गेली. आमचं एवढंच मत होतं की सरकारने आश्वासन काय दिलं असेल त्या आश्वासनाची पूर्तता करावी आणि त्या समाजाला, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, या दोन्ही समाजाचं समाधान होईल अशा प्रकारचा तोडगा करावा आणि निर्णय घ्यावा, अशी आमची भूमिका आहे. आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत.
अजित पवार यांनी यावर आक्षेप घेतला की तुम्ही हा खूप उशिरा हे सांगताय, जर सकाळी सांगितलं असतं तर त्याच्या संदर्भात.
नाही, काल हाऊस एक अर्धा तास हाऊस चालला आणि सगळे आपापल्याकडे निघून गेले पावसामुळे, त्यामुळे काल सांगण्याची गरजच पडली नाही. आणि आज ती सभा बैठक होणार की नाही दुपारपर्यंत त्या संदर्भात संदिग्धता होती आणि नंतर तो निर्णय आला. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी बसून आम्ही आम्हाला विश्वासात घेऊन कुठली चर्चा आतापर्यंत केली नाही. कुठल्याही चर्चेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून आम्हाला सहभागी करून घेतलं गरज नव्हती त्यावेळेस की आम्हाला प्रत्येक याच्यामध्ये चर्चा करत असताना शासन म्हणून ही सर्वांना विश्वासात घेणं अपेक्षित होतं. आणि ही जे काही वातावरण निर्मिती झाली, सत्ताधारी पक्षातील दोन नेते दोन बाजूशी बोलतायत, मग तुम्ही जे बाजूने दोन बाजूने बोललात त्याचा तपशील तरी आमच्याबरोबर किंवा त्याबरोबर झालेल्या चर्चा तरी चर्चा झाल्यानंतर तरी आमच्याबरोबर कुठेतरी चर्चा करण्याची आवश्यकता होती, पण ती सुद्धा झाली नाही, तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून आज सरकार म्हणून त्यांना अधिकारच आहे तो, आम्ही काही केलं तरी, कारण त्यांना चर्चा करायचा अधिकार आहे, तसं त्यांना निर्णय घेण्याचा सुद्धा अधिकार आहे. तर त्या दोनही समाजाला न्याय मिळेल तसा निर्णय त्यांनी घ्यावा.
मिहिर शहाला अटक करण्यात आलेली आहे.
नाही, तो विषय आता
दुसरं बोलत
त्या बैठकीत तुम्ही जाणारच नाही.
नाही
तुम्ही बोला ना सर.
नाही, ये- येत्या काळामध्ये जर.
विधानसभेचे विरोधी पक्षनेते.